नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत दर्श अमावास्या या विशेष तिथीचे संपूर्ण महत्त्व, पूजाविधी आणि घरासाठी स्वतःसाठी करावयाचे उपाय, जे तुम्हाला नकारात्मक शक्तींपासून संरक्षण देतील, सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त करून देतील. दर्श अमावास्या म्हणजे काळोखातून प्रकाशाकडे वाटचाल करण्याचा पवित्र काळ. याच दिवशी केलेली सेवा, मंत्रजप, शुद्धीकरण प्रक्रिया आणि दान अत्यंत प्रभावी मानले जाते. या दिवशी आपण फक्त श्रद्धेने आणि योग्य पद्धतीने काही उपाय केल्यास जीवनातील अनेक समस्या दूर होतात, घरात शांतता नांदते आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा प्राप्त होते. व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आहे एक अत्यंत प्रभावशाली उपाय. शक्यतो अमावस्येच्या दिवशी परान्न का खाऊ नये हेही जाणून घ्या. श्री स्वामी समर्थ. दर्श अमावस्या प्रारंभ दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस, वार बुधवार, रात्री वेळ दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी चालू होत आहे व अमावस्या समाप्ती दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, रात्री वेळ बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी समाप्ती होणार आहे. या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे. सर्व यंत्र, वाहने, घर स्वच्छ करून नारळ सात वेळा उतारा करून फेकून देणे. दर्श अमावस्येला करावयाची विशेष सेवा. सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत अंघोळ करावी. जमल्यास नदीतीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. पंचगव्य अंगाला लावल्यास साबण लावू नये. दोन. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी किंवा पांढरी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक व अकरा वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. तीन. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मानसन्मान करावा. चार. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. पाच. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून घर स्वच्छ पुसून घ्यावे. सहा. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा. सात. आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावरून नारळ उतारा हा सात वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा. उतारा करताना वाहन हे जागेवर चालू ठेवावे व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहऱ्यावर वल्गासूक्त अकरा वेळा करून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवावे व वाहनास केसरी बांधावी. आठ. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना आसोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधणे. अमावस्येला आसोला नारळ, कोहळे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर श्री स्वामी समर्थ एक माळ, श्री दत्त महाराजांचा बीजमंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, कालभैरवाष्टक अकरा वेळा, वल्गासूक्त अकरा वेळा करावे. गोरक्ष चिंच, आसोला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरचे बांधले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचराकुंडीत सोडावे. आसोला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधीकधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे. त्यापुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळा, आसोला नारळ आणून लावावे व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करावा. हिरण्यदान ज्यांचे वडील नाही त्यांनीच करावे. अमावस्येच्या दिवशी बारा ते साडेबारा वाजता दरम्यान जानवे, जोड, सव्वा पावशेर पेढे, अकरा रुपये दक्षिणा या तीन वस्तू ब्राह्मणास दान द्यावे. प्रसादास म्हणून पेढा परत केल्यास खाऊ नये. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक असे सात कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद घरात खावा. नारळ खराब झाल्यास विसर्जन करावा. शक्यतो अमावस्याच्या दिवशी परान्न घेऊ नये. मित्रहो, दर्श अमावस्येच्या या पवित्र दिवशी आपण दिलेल्या सूचनांनुसार घरातील शुद्धता, स्वतःचं रक्षण आणि मानसिक शांती मिळवण्यासाठी हे उपाय अवश्य करा. श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद सतत आपल्या पाठीशी राहो हीच प्रार्थना. विशेषतः कालभैरवाष्टक, वल्गासूक्त यांचा जप केल्याने नकारात्मक शक्ती दूर पळतात आणि घरात दिव्य तेज निर्माण होतं. हिरण्यदान, नारळ सेवा आणि पंचगव्य स्नान या पारंपरिक पण अत्यंत परिणामकारक उपायांनी घरात आणि आयुष्यात सकारात्मकता नक्कीच वाढते. आपण हा व्हिडिओ आपल्या कुटुंबियांना, मित्रांना शेअर करा, जेणेकरून अधिकाधिक लोकांना या दिवशीच सेवा कशी करावी हे कळेल आणि त्यांना देखील लाभ होईल. आपल्या krupasindhu Swami Samarth या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि स्वामींवर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.